नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो कोकणामधली स्पेशल डिश, तो म्हणजे नारळाचा गोड रस. तर यासाठी आपण काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पूर्ण नारळ आपण इथे घेतलेला आहे. तर नारळाचा जो चव आहे तो साधारण दीड वाटी आहे. आता दीड वाटी चव आपण घेतला आहे, यामध्ये आपण आता किंचितसर जायफळ घालून घेणार आहोत. सोबत आपण इथे घालून घेतो तीन छोट्या हिरव्या वेलची आणि यासोबत आता गोडासाठी आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. तर इथे मी गूळ किसून घेतलेला आहे. दीड वाटी आपण नारळाचं चव घेतलेलं आहे, त्यासाठी आपण इथे पाव वाटी गूळ घेतलेला आहे. अगदी तुम्हाला जेवढा गोडपणा हवा असेल तेवढाच तुम्ही यामध्ये गूळ घाला. चवीपुरतं थोडंसं किंचितसर मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे मी कोमट पाणी घालून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं, नारळाचा चव छान दूध काढण्यात मदत होते. आता पाव चमचा हळद घातलेली आहे आणि साधारण अर्धा चमचा मी इथे जिरं घालून घेतलेलं आहे. छान आता हे मिश्रण असं बारीक करून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये हे मिश्रण अतिशय लगेच बारीक होतं. आता हे एका छान चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे आणि छान आपण याला आता ज्या गाळणीमध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये व्यवस्थित आपण दाबून चेपून त्यातला रस काढून घ्यायचा आहे. आता हा जो चोथा राहिला आहे तो तुम्ही टाकून देऊ शकता आणि जो रस आहे तो पूर्णपणे वापरात घेऊ शकता. छान असा घट्टसर आपला रस बनलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं पातळ करू शकता. आणि आता हा रस तुम्ही घावणे, पोळ्या किंवा अगदी शिरवळ्यांबरोबर एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.